महाराष्ट्र ही संतांची भूमी. म्हणतात ना, ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालासे कळस. म्हणूनच तुकोबा रायांना जगद्गुरू म्हणतात. तुकोबांचं अवघं जीवन विठ्ठलमय झालं होतं. त्यांच्या ध्यानीमनी फक्त पांडुरंगाचा वास होता. तुकाराम महाराजांनी अनेक अभंग रचले, जे आजही आपल्याला त्यांच्या विठ्ठल भक्तीची साक्ष देतात. असे हे विठ्ठलमय झालेले असताना, विठ्ठल भक्तीत लीन असताना तुकाराम महाराजांचा जाण्याचा दिवस उगवला.
फाल्गुनातल्या प्रतिपदेचा मंद चंद्रप्रकाश सर्वत्र पसरला होता. सार चराचर स्तब्ध होत. एकाएकी तुकोबांच्या समोर विठ्ठलाच्या नाभीतून निघालेली एक दिव्य ज्योत प्रकट झाली. देवळातून इंद्रायणी काठी आली. ही खूण तुकोबांना पटली. तुकोबांना दृष्टांत मिळाला.
तुकोबा कृतार्थ झाले, मनोमनी हरखले आणि वद्य द्वितीया उजाडली. वहिनी, वहिनी,
काय हो भाऊजी?
दादा आपल्याला सोडून चालले ती.
माहितीये, त्यांचं नेहमीच हाय ते.
माहित आहे तरी तू त्यांना जाऊ दिलं.
अहो येतील ते, काळजी का करताय तुम्ही?
नाही वहिनी नाही, या वेळचं जाणं तसं नाही. या वेळी दादा चाललाय तो परत कधीच नाही येण्यासाठी.
अरे देवा, म्हणजे ते बोलत होते त्याचा अर्थ नाही. चला ना पोरं, हे आपल्याला सोडून चालले. धनी, धनी!
लोक हो, आम्ही आता वैकुंठाला निघालो. आता आम्हाला कशातही अडकवू नका. आता मला गेलं पाहिजे. आपण आजवर मला जे प्रेम दिलं त्याचं उतराई होणं ह्या जन्मी तरी मला शक्य नाही. आता मला मायेच्या पाशात अडकवू नका. मला आता दिव्य प्रकाश वलय दिसू लागलंय. माझा विठ्ठल, माझा विठ्ठल मला घ्यायला येतोय. तुकाराम महाराजांना सदेह वैकुंठाला नेण्यासाठी स्वर्गातून विमान अवतीर्ण झालं.
पैल आले हरी, शंख चक्र शोभे करी, शंख चक्र शोभे करी, शंख चक्र शोभे करी. पीतांबर झळके कैसा, उजाळल्या दाही दिशा, उजाळल्या दाही दिशा, उजाळल्या दाही दिशा. विठ्ठल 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 विठ्ठल.
आम्ही जातो आपुल्या गावा, आमचा राम राम घ्यावा. तुमची आमची हेची भेटी, येथून या जन्म तुटी. आता असो द्यावी दया, तुमच्या लागतसे पाया. येता निजधामी कोणी, विठ्ठल विठ्ठल बोलावाणी. रामकृष्ण मुखी बोला, तुका जातो वैकुंठाला, तुका जातो वैकुंठाला.